आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय पेन्शन संदर्भात एक आनंदाची बातमी देणार आहे. राज्याचे माजी अतिरिक्त मुख्य सचिव माननीय सुबोध कुमार साहेब यांच्या अध्यक्षतेखाली जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या अनुषंगाने सरकारने एक समिती नेमली होती. त्या समितीच्या काही शिफारशी आलेल्या आहेत. या सर्व पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील अग्रगण्य असणाऱ्या दैनिक लोकमत या वृत्तपत्रामध्ये एक महत्त्वाची बातमी आलेली आहे. ही बातमी आहे मुंबई आवृत्तीत पान क्रमांक 7 वर 18 फेब्रुवारी 2024ची. या बातमीच्या अनुषंगाने आज आपण जुन्या पेन्शनच्या संदर्भात महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. आता आपण जाणून घेऊया की या बातमीत काय म्हटलं आहे ते. बातमीचं शीर्षक आहे, अधिवेशनात मिळणार जुन्या पेन्शनची खुशखबर, राज्य कर्मचाऱ्यांसाठी सरकार नवीन योजना आणणार. मुंबईवरून ही बातमी आहे. राज्य सरकारी कर्मचारी अधिकाऱ्यांची अनेक वर्षापासूनची जुनी पेन्शन योजना विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात जाहीर होऊ शकते. सेवानिवृत्तांना सामाजिक व आर्थिक सुरक्षा मिळेल अशा पद्धतीने पेन्शन लागू करण्याचे लेखी आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सर यांनी दिले होते. मूळ वेतनाच्या 50% रक्कम आणि महागाई भत्ता याची एकत्रित रक्कम ही जुन्या पेन्शन योजनेत दिली जात असे. नवीन पेन्शन योजनेत कर्मचाऱ्यांच्या वेतनातून अर्थात मूळ वेतन आणि महागाई भत्त्याच्या 14% आणि कर्मचाऱ्यांचे 10% योगदान मिळून ते बाजारात गुंतवून परताव्यातून पेन्शन दिली जाते. जुनी पेन्शन आणि नवीन पेन्शनच्या रकमेतील जो फरक आहे तो कर्मचाऱ्यांना तिसऱ्या पेन्शन योजनेत भरून दिला जावा असा सरकारचा प्रयत्न असल्याचे सूत्रांनी सांगितलेले आहे. समितीच्या शिफारशीच्या अनुषंगाने काय बातमी आहे ते लक्षात घ्या. माजी अतिरिक्त मुख्य सचिव सुबोध कुमार यांच्या अध्यक्षतेखाली जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत सरकारने एक समिती नेमली होती. या समितीच्या मुख्य शिफारशी अशा होत्या. सर्व कर्मचारी शिक्षकांना सेवानिवृत्तीच्या दिवशी देय वेतनाच्या 50% निवृत्ती वेतन महागाई भत्त्यासह द्यावे. सरकारकडून 14% व कर्मचाऱ्यांकडून 10% अंशदान कायम ठेवून कर्मचाऱ्यांच्या 10%च्या संचित रकमेचा वापर NPS प्रमाणे लागू करावा. स्वेच्छाधिकार देऊन GPS सुविधा सुरू करावी. परतफेडीच्या तत्वावर अंशदानाच्या संचित रकमेतून काही रक्कम देय करण्याबाबत विचार करावा. सेवेत असताना मृत्यू झाल्यास अंतिम वेतनाच्या 60% वा कमीत कमी 10,000 रुपये कुटुंब निवृत्तीवेतन द्यावे.
मुख्य सचिवांसोबत बैठक जी आहे त्या अनुषंगाने काय माहिती आहे ते पहा. माननीय मुख्य सचिव नितीन करीर सर यांच्यासोबत 6 फेब्रुवारी रोजी संघटना प्रतिनिधींसह प्राथमिक चर्चा झाली. त्यानंतर शुक्रवारी अंतिम चर्चा झाली. या मागणीची पूर्तता करण्यासाठी 5 महत्त्वाच्या शिफारशी केल्या आहेत, अशी माहिती राज्य सरकारी निमसरकारी शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी संघटना समन्वय समितीचे निमंत्रक श्री विश्वास काटकर सर यांनी ही माहिती दिलेली आहे. अशा प्रकारची दैनिक लोकमतच्या सौजन्याने ही अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्यासमोर आलेली आहे. या सर्व अनुषंगाने आपल्याला नेमकं काय वाटते ते आपण कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करू शकता. याशिवाय शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय, परिपत्रके हे जर आपल्याला जाणून घ्यावयाचे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विविध प्रकारच्या लिंक्स या उपलब्ध आहेत, त्याचाही उपयोग आपण करू शकता. आपण हा संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.